तुम्हाला काय नाव आहे तुमचं सांगा.
कोथळीचे. सांगा नाव तुमचं, ओरिजिनल नाव सांगा, म्हणजे कारवाई फालतू होईल.
अभिषेक
ओरिजिनल सांगा.
नाव सांग, पूर्ण नाव सांग
अभिषेक. अभिषेक हरमकर.
त्यांचं. तुमचं नाव? किती पैसे घेतले मतदान करायला?
एक पण नाही.
मग कोण कोण
भेटणार पण नाहीये ते म्हणत अ
कोणी पाठवलं तुम्हाला?
कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी?
अ
कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
अहो तर कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
ते पक्षाचे वगैरे ते तर काही माहित नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव,
गावातले होते.
नाव सांगा त्याचं कोण होतं, नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
गणेश हरमकर.
आ, गणेश हरामकर कोणत्या पक्षाचा आहे तो?
गणेश हरमकर. ते नाही माहित मला.
अरे असं कसं त्यानं सांगितलं नाही?
किती जण आले तुम्ही?
आम्ही दोघच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
ते नाही माहित.
नाही नाही, याच्या गाडीचा नंबर काढले मी.
गाड्या गाड्या हा.
गाडी नंबर काय?
मध्ये आले ते.
आम्ही तर गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडीवर.
काय सांगून आणलं?
कुठं गाडी गाडीच्या?
काय सांगून आणलं?
आम्ही येतो ना आतमध्ये.
काय सांगून आणलं?
काहीच नाही, फक्त म्हणत वोटिंग देणे.
कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं आहे असं सांगलं.